Welcome to my channel. Fourth Scholarship Exam दोन हजार पंचवीससाठी गणिताचे कठीण प्रश्न आता होणार सोपे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा मॅथ क्वेश्चन अगदी स्टेप बाय स्टेप सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या भागातील पहिला प्रश्न आहे, एका संख्येला पंचवीसने भागले असता भागाकार तेरा येतो व बाकी बावी बावीस येते, तर ती संख्या कोणती? आपल्याला संख्या विचारलेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला एक सोपी ट्रिक यूज करायची आहे, एक सू फॉर्म्युला यूज करायचा आहे. ते सूत्र म्हणजे संख्या बरोबर भागाकार गुणिले भागाकारक अधिक बाकी. म्हणजेच आपल्याला संख्या काढायची आहे, तर भागाकार दिलेला आहे आपल्याला तेरा, त्याला गुणिला भागाकारक दिलेला आहे पंचवीस, अधिक बाकी आपल्याला दिलेली बावीस. हे सॉल्व करायचं आहे. तर तेरा गुणिला पंचवीस याचं उत्तर तीनशे पंचवीस अधिक बावीस, तर याचा आन्सर येतो तीनशे सत्तेचाळीस. तर आपलं ऑप्शन नंबर चार हे आपलं उत्तर आहे. प्रश्न आहे, धनेशने पन्नास व शंभर रुपयांच्या प्रत्येकी आठ नोटा बँकेत घेऊन त्या रकमेच्या दहा नोटा मागितल्या, तर त्याला दहा रुपयांच्या किती नोटा मिळतील? तर यासाठी आपल्याला धनेशकडे किती नोटा आहे ते बघायचं आहे. तर धनेशकडे पन्नास रुपयांच्या आठ नोटा म्हणजे आठ गुणिला पन्नास, त्याचं उत्तर आहे चारशे रुपये. आणि शंभर रुपयांच्या आठ नोटा म्हणजे आठ गुणिला शंभर बरोबर आठशे रुपये. तर त्याच्याकडे एकूण रक्कम किती आहे? तर चारशे प्लस आठशे बाराशे रुपये. जर त्याने ही सर्व रक्कम दहा रुपयांच्या नोटामध्ये घेतली तर त्याला बाराशे भागीला दहा म्हणजे एकशे वीस नोटा लागतील. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, एकशे वीस. चा प्रश्न आहे, एकोणचाळीसच्या सर्वात मोठ्या विभाजकांमध्ये सत्तावीसचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? तर स कोणत्याही संख्येचा मोठा विभाजक हा तीच संख्या असतो आणि सर्वात लहान विभाजक हा एक हाच असतो, त्यामुळे आपण इथे एक घेतलेला आहे. तर सर्वात मोठा विभाजक हा एकोणचाळीस आणि सत्तावीसचा सर्वात लहान विभाजक एक आहे. तर स एकोणचाळीस अधिक एक चाळीस. तर मग आपल्याला चाळीसच्या सर्व विभाजकांची बेरीज करायची आहे. तर चाळीसचे विभाजक आहेत एक, दोन, चार, पाच, आठ, दहा, वीस आणि चाळीस. या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर या सर्वांची बेरीज येते नव्वद. त्यामुळे आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, नव्वद. क्वेश्चन आहे, पाच हजार सहाशे छप्पन्न भागीला आठ या उदाहरणात भाजक एकने कमी केला तर भागाकार कितीने वाढेल? आपल्याला विचारलं आहे भागाकार कितीने वाढेल. तर चला तर मग आपण सोडवूया. तर पाच हजार सहाशे छप्पन्न भागीला आठ याचं उत्तर येतं सातशे सात. आपल्याला नवीन भाजक बघायचं आहे, तर मग आठ वजा एक, आपल्याला एकने कमी करायला सांगितलं म्हणून आपण एक मायनस केला आहे, तर आपलं उत्तर आलं सात. तर नवीन भागाकार आपण करतोय पाच हजार सहाशे छप्पन्न भागीला सात, तर आपलं उत्तर आहे आठशे आठ. तर आपल्याला विचारलं भागाकार कितीने वाढेल, तर त्यासाठी आठशे आठ वजा सातशे सात, तर आपलं उत्तर आलं एकशे एक. तर भागाकार हा एकशे एकने वाढेल. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, एकशे एक.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे डाऊट्स कमेंटमध्ये विचारा आणि स्कॉलरशिप एक्झामचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.